चांदाच्या वाटानं चालली अंगत नेटानं, ढोल ढगांचा वाजला, नाच मोरांचा पाहिला, आली पाऊस वाळली.
ही कोणती शाळा आहे आणि हे विद्यार्थ्यांनी पंचायत समितीमध्ये शाळा का भरवली आहे, प्रश्न पडलाय ना? ही आहे कारवाडी अकोले येथील शाळेतील विद्यार्थी. काही दिवसांपूर्वी या शाळेत 30 ते 40 विद्यार्थी शिकत होते, परंतु शिक्षण विभागाच्या ढिसाळ कारभार यामुळे ही शाळा बंद पडण्याची अवस्था आहे. या शाळेत ग्रामस्थांनी शिक्षकांची मागणी केली, परंतु शिक्षणाधिकारी मुद्दाम शाळेला शिक्षक देत नाही असे ग्रामस्थांनी सांगितले. शासनाची भूमिका शाळा टिकविण्यासाठी असायला हवी आहे, परंतु येथील शिक्षण व्यवस्था अक्षरशः कोलमडली असल्याचं दिसतंय. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभाराचा, शिक्षण विभागाचा. कारवाडी शाळेला शिक्षक, कारवाडी शाळेला शिक्षक.
बघताय या पायऱ्यांवरती जे लहान लहान मुले उभे आहेत, हे जिल्हा प्राथमिक शाळा कारवाडी या ठिकाणचे आहेत. सांगायचं या ठिकाणी विद्यार्थी आणायचं कारण एकच आहे. गेले 2 वर्षापासून आम्ही या अधिकाऱ्यांकडे, शिक्षण अधिकाऱ्यांकडे 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय की आमच्या जिल्हा परिषद शाळेला शिक्षक मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही 2 वर्षापासून पाठपुरावा करून आत्तापर्यंत आम्हाला काही शिक्षक मिळाला नाही. आणि दुर्दैवानं जो पट 28 होता तो पट आता 12 किंवा 14 या पटसंख्येवर हा पट आलेला आहे. भविष्यात एकच आम्हाला भीती वाटते का ही शाळा बंद पडते काय. आम्हाला या ठिकाणी विद्यार्थी आणायचं कारण एकच आहे, त्या भागातले आम्ही समस्त जागरूक नागरिक आहे म्हणून या ठिकाणी ही शाळा जगली पाहिजे. जे शासनाचं धोरण आहे की जिल्हा प्राथमिक शाळा जगल्या पाहिजे म्हणून आमचा अट्टपिट्टस आहे. जिल्हा प्राथमिक शाळेला ॲडमिशन घेणारे विद्यार्थी कोण आहे? मोलमजुरी करणारा, शेतमजूर, घरकामाला जाणाऱ्या महिला, अनेक अशा गोरगरीब लोकांचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतायत. इथं काही कुणी खाजगी शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं जे आपण बघतोय आज मोठमोठ्या ॲडमिशनला लाख लाख रुपयाचे ॲडमिशन घेण्यासाठी चढाओढ चालू आहे. या तर ती परिस्थिती या विद्यार्थ्यांची नाही आहे. म्हणून आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी मिळून जिल्हा प्राथमिक शाळा कारवडी जगली पाहिजे, वाचली पाहिजे म्हणून या आटासाठी शाळा या ठिकाणी शिक्षक मिळावा म्हणून या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही आलो आहे.
का आमच्या कारवाडी शाळेला शिक्षक पाहिजे.
किती दिवसापासून शिक्षक
2 वर्षापासून शिक्षक नाही, एकच शिक्षक आहे. मग त्याच्यामुळे पट कमी झाला ना, नाही तर 20 असं होताच, आता फार कमी झालाय.
मग काय मागणी काय तुमची?
शिक्षक पाहिजे आम्हाला, आमच्या शाळेत शिक्षक पाहिजे. तो एक मॅडम दिली 2 दिवस राहिली, दुसरे आले 4 दिवस राहिले, हं? मग केव्हा थांबायचं आपण? तेव्हा आम्ही शिक्षक घेतल्याशिवाय जाणारच नाही. 2 दिवस लागले तरी चालतील, पण शिक्षकच घेऊन जाऊ.
एवढी.
कारवडी शाळा आहे, तिथं शिक्षक नाही आहे आणि त्या शाळेचा पट 28 होता. शिक्षक नसल्या कारणाने तिथं आज तो पट कमी होत आहे. आणि जे तिथं विद्यार्थी आहेत ते अतिशय गरीब विद्यार्थी आहेत. त्यांचे आई बाप मोलमजुरी करतात, शेतकऱ्याची अशी मुलं आहेत ती आणि त्यांची काही परिस्थिती चांगल्या का शाळेत जाण्याची म्हणजे परिस्थिती फी भरण्याची नाही आहे. तर आम्हाला त्या कारवडी शाळेला आज शिक्षकाची अत्यंत गरज आहे आणि तो शिक्षक आम्हाला मिळाला पाहिजे, ही आम्ही प्रशासनाला विनंती करतो.